काँग्रेस, त्यांचे मित्रपक्ष आणि अन्य विरोधक संविधान बदलणार आहे बदलणार आहे अशा पद्धतीची बिनबुडाचे आरोप आणि देशातील लोकांच्या मनामध्ये भीती, गैरसमज निर्माण करण्याचा जो प्रयत्न करत आहे त्याला काहीही अर्थ नाही. बेचाळीसव्या घटना दुरुस्ती करताना इंदिरा गांधी यांनी या देशातील नागरिकांचे मूलभूत हक्कावर सुद्धा गदा आणली होती, मूलभूत अधिकाराला बंदिस्त केलं होतं आणि त्रेचाळीसव्या घटनेच्या दुरुस्तीतून परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो प्रिअम्बल लिहिलेला आहे, जी उद्देशिका आहे, त्या उद्देशिकेमध्ये धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे शब्द ॲड करण्यात आलेला आहे. यापूर्वी संविधान निर्माती निर्मितीच्या कालखंडामध्ये प्रत्येक मुद्द्यांवर चर्चा झाली आणि सहमतीनंतरच संविधानातील सर्व तरतुदी सहमतीने आणि एकमताने स्थापित करण्यात आलेल्या आहेत. कोणत्याही मुद्द्यावर दुमत झालं नाही किंवा विरोधाभास निर्माण करण्यात आलेला नाही. अंतिमतः सहमतीनं या संविधानाची निर्मिती झालेली आहे. त्यावेळेस झालेल्या डिबेटमध्ये समाजवाद आणि धर्म धर्मनिरपेक्ष या शब्दावर सुद्धा चर्चा झाली होती आणि ते चर्चा झाल्यानंतर सहमतीने तो ते मुद्दे बाजूला ठेवून प्रिअम्बल निर्माण करण्यात आला आणि राज्यघटना निर्माण करण्यात आली. परंतु त्रेचाळीसव्या घटना दुरुस्तीतून धर्मनिरपेक्ष आणि समाजवाद हे दोन शब्द ॲड करून मिनी संविधान निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसच्या राजवटीमध्ये झालेला आहे. ही संविधान निर्मितीची आणि काँग्रेसची काळी कुट्ट बाजू संविधानाच्या संदर्भातील आपल्यासमोर मांडली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची राज्यघटना लिहिली नसती तर हा चहा विकणारा गरीब घरातला सामान्य माणूस या देशाचा पंतप्रधान झाला नसता की या देशाचा राष्ट्रग्रंथ खऱ्या अर्थाने कोण असेल तर हे संविधान आहे. आणि माझ्या मोदी सरकारचा कारभार मनुस्मृतीच्या आधारावर नव्हे तर भीमस्मृतीच्या आधारावर चालेल असं स्पष्टपणे नरेंद्र मोदीजींनी सांगितलेलं आहे.
काय आश्चर्य आहे बघा भाजपाचं की संरक्षण घटनेचं करायला बघतोय, पण संरक्षण ज्या समूहाला दिलंय त्या घटकाकडे मात्र दुर्लक्ष आहे.
हे पहा की ॲट्रॉसिटी कायद्याच्या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर त्या प्रत्यक्ष देशामध्ये जी असुरक्षितेची भावना निर्माण झाली, जो उद्रेक निर्माण झाला, त्या काळामध्ये राज्यसभेमध्ये मी सदस्य होतो. त्या काळामध्ये मोदी सरकारच्या वतीने संसदेच्या प्रेस गॅलरीमध्ये मला सरकारच्या वतीनं निवेदन करायला सांगितलं. ते निवेदन मोदी सरकारच्या वतीने संसदेच्या प्रेस गॅलरीमध्ये निवेदन मी केलं. देशातील दलितांच्या हक्कासाठी, दलितांच्या कल्याणासाठी, दलितांच्या आरक्षणासाठी आणि दलितांच्या सुरक्षेसाठी मोदी सरकार कटिबद्ध आहे.